आत्ताची जी बैठक झाली ती नागरिक कमिटीचे मेंबर्स आणि तालुकास्तरीय अधिकारी यांची बैठक झाली. ह्याच्यामध्ये म्हणजे पोलीस प्रशासन कसा बंदोबस्त ठेवणार आहे ते, PWD त्यामध्ये रस्त्याचं आणि वाढलेली जी झुडपं जी आहे ती कशी काढणार आहे त्याबाबत, त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधा म्हणजे तिथं एक 24 तास डॉक्टरांची नेमणूक केली जाणार आहे शिफ्टमध्ये ते, आणि आमच्याकडून कार्यकारी दंडाधिकारी 9 दिवस ठेवले जाणार आहेत ह्या संदर्भामध्ये, लाईटच्या संदर्भामध्ये, ह्या सगळ्या गोष्टींसाठी चर्चा झाली.
सध्या मॅडम त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं गंभीर समस्या आहे. त्या ठिकाणी RO plant बसवलेला आहे, पण तो बंद अवस्थेमध्ये आहे आणि त्यामुळे येणाऱ्या भाविक भक्तांची मोठी गैरसोय होत आहे.
हो.
याविषयी काय आपले उपाययोजना असतात?
हां, उपाययोजना आता ही जी बाब आहे की RO plant बसवलेला आहे आणि तो बंद अवस्थेत आहे, ही गोष्ट मला आत्ताच कळलेली आहे. मी CO साहेबांशी बोलून घेऊन तो जितक्या शक्य आहे तितक्या लवकर चालू करणं गरजेचं आहे. म्हणजे आता आपल्याकडं 2च दिवस राहिलेले आहेत आणि आपल्या देवीचं महात्म्य बघता भाविकांची गर्दी ही प्रचंड प्रमाणात आहे. त्यामुळं अशा आणि पडलेलं ऊन किंवा हा बदललेलं हवामान ह्या दृष्टिकोनातून पिण्याचं पाणी तिथं लवकरात लवकर आणि शुद्ध पाणी उपलब्ध केलं जाईल ह्याच्यासाठी मी CO साहेबांशी चर्चा करते.
देवीचं माळ ज्या ठिकाणी खाद्यपदार्थांचे स्टॉल असतात त्या ठिकाणी बऱ्यापैकी घाण कचरा हा पडलेला आता सध्या दिसून येत आहे.
हां, त्यासाठी ग्रामपंचायत आणि नगरपालिका ही स्वच्छता त्यांनी चालू केलेली आहे. नगरपालिकेचे जे आरोग्य अधिकारी आलेले होते त्यांनी त्या स्वच्छता आणि तिथल्या जे सगळ्या लाईटीच्या समस्या किंवा काय ह्याच्याबाबत आत्ताच मीटिंगमध्ये त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
9 दिवस नवरात्रोत्सव सुरू राहणार आहे. या संदर्भात करमाळा तालुक्यातील नागरिकांना काय सूचना द्याल?
भाविक आहेत, उत्साह असतो, महिलांना जास्त उत्साह असतो. अशा वेळी त्यांनी सगळं शांतता, सुव्यवस्था ह्याचं तर पालन केलंच पाहिजे, पण ह्याचबरोबर सुरक्षितता ही सुद्धा महत्त्वाची आहे. म्हणजे सोन्याचे दागिने घालून जाणे किंवा त्याची सुरक्षितता बाळगणे ह्या गोष्टी महिलांनी स्वतः पण सांभाळाव्या. गर्दी करू नये, गर्दीच्या वेळा टाळून दर्शन घेण्याचा प्रयत्न करावा आणि जेणेकरून आपल्या इतकं श्रीदेवीचं महात्म्य आहे त्या महात्म्यामध्ये भर घालावी, त्याच्यामध्ये त्याला गालबोट लागेल असा कुठला अनुचित प्रकार घडू नये अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करते.